आज सगळे गेस्ट येणार आहेत. गेस्ट नाही म्हणत. हाय, हॅलो, नमस्कार. मी अनिता तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त, मजेत असाल. आजचा हा ब्लॉग मी संध्याकाळी शूट करते. आत्ता घड्याळ पंधरा मिनटं पुढे आहे, साडेआठ वाजलेत. आमच्या घड्याळात पावणे नऊ झालेत. मी ऑफिसमधून आली आहे आणि आज संध्याकाळी ब्लॉग शूट करण्याचं एक खूप महत्त्वाचं कारण आहे, कारण मी खूप खुश पण आहे. आज सगळे गेस्ट येणार आहेत. गेस्ट नाही म्हणता येणार, म्हणजे आमच्या घरचेच आहेत माझ्या, तर ते सगळे येणार आहेत. सो मी तयारीला लागली आहे. ऑफिसमधून येऊन मी तुम्हाला दाखवते काय काय तयारी केली आहे. कुकर लावला आहे मी, छोले लावलेत कुकरला. आता कणिक मळून घेते. मला फटाफट जेवण रेडी करायचं आहे सगळेजण यायच्या आधी. आणि आजचा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे. आजचाच नाही तर पुढचे काही ब्लॉग्स खूप स्पेशल असतील, कारण का सगळेजण येत आहेत. आल्यानंतर मी तुमच्याबरोबर शेअर करेनच. आजचा ब्लॉग कंटिन्यू करूया. ब्लॉग पूर्ण नक्की बघा.
त्यानंतर मोबाईल ट्रायपॉडवर सेट करून मी लागले लगेच स्वयंपाकाला, कारण मला भरपूर स्वयंपाक करायचा होता सगळ्यांसाठी. अजिबात कंटाळा आला नव्हता, कारण खूप एक्साइटमेंट होती. जेव्हा आपले सगळे जवळची माणसं येतात तेव्हा कंटाळा येत नाही, उलट उत्साह वाटतो असं मला वाटतं. आणि हो, मी चेंज नव्हतं केलं, कारण मला सगळं जेवण बनवून मग एकदाच अंघोळीला जायचं होतं. गरमीचे दिवस आहेत, खूप जास्त गरम होतं आणि मी आधीच जर अंघोळ केली असती तर मी परत एवढं सगळं जेवण बनवेपर्यंत मला घाम येतो. म्हणून मग म्हटलं फ्रेश होऊन डायरेक्ट स्वयंपाक करावा आणि मग नंतर एकदाच मस्त फ्रेश होता येईल. मी बनवणार होती आज छोलेची भाजी, चपाती, आमरस असं सगळा मेन्यू होता. त्यामुळे मी आधी छोलेच्या मसाल्याचं बनवत होते. एका साईडला कुकर लावून झाला होता भात आणि छोलेचा, आणि इथे मी मसाला करत होती. मसाला म्हणजे छोले बनवण्यासाठी जी ग्रेव्ही असते ती. आणि सवयीप्रमाणे सतत मी हात धुत होती. संध्याकाळी या वेळेला आमच्याकडे पाणी आलेलं असतं आणि त्यालाच ते मी पुढे फिल्टरचं लावून तेच पाणी जेवण बनवण्यासाठी यूज करतो आणि बाकी पिण्यासाठी फिल्टरमधलं असतं. तर मी एका साईडला कांदा भाजत होती, टोमॅटो मै ग्रेव्हीची तयारी करत होती, कारण मला भरपूर ग्रेव्ही बनवायची होती छोलेची आणि त्याच्यानंतर बाकीचा स्वयंपाक पण करायचा होता. खरं तर मी बोलत बोलत पण ब्लॉग शूट करू शकले असते, पण मला खूप घाई होती, पटापट जेवण बनवायचं होतं. आणि असंही मी छोलेची रेसिपी ऑलरेडी माझ्या ब्लॉगमध्ये एकदा अपलोड केलेली आहे, तर मग सेमच रेसिपी आहे आणि तीच मी परत एक्सप्लेन करत बसणार. म्हणून म्हटलं मी ट्रायपॉड लावते आणि फक्त हे शेअर करते की जेव्हा आपल्याला लेट झालेलं असतं तेव्हा आपण किती फटाफट आणि एकाच वेळी दोन तीन गोष्टी करू शकतो मॅनेज.
जसं आत्ता एका वेळी एका साईडला कुकर होतोय, एका साईडला मी मसाला करते, पीठ मळून ऑलरेडी झालेलं आहे आणि मसाला पण आता ऑलमोस्ट भाजून रेडी आहे. त्याच्यानंतर लगेचच मी फुल फास्ट स्पीडमध्ये आमरस बनवायला घेतला, कारण चपाती बनवेपर्यंत आमरस मी फ्रीजमध्ये ठेवणार होते, तोपर्यंत तो छान थंड झाला असता म्हणून. आणि हो, इथे मी जरूर मेन्शन करेन की आमच्याकडे मिक्सरमध्ये किंवा असं ग्राइंडरने असा वाटलेला आमरस नाहीत खात. आमच्याकडे स्पेशली असा हाताने बनवलेलाच आमरस आवडतो सगळ्यांना, माझ्या मुलीला आणि बाकी सगळ्या घरातल्यांना. त्यामुळे आम्ही आमरस मिक्सरला नाही लावत, फक्त आंबे अशा हाताने मॅश करून त्याच्यामध्ये थोडासा गूळ आणि अगदी हलकी वेलची पूड घालतो आणि फ्रीजमध्ये ठेवतो आणि थोडंसं मीठसुद्धा. त्यानंतर इथे ग्रेव्ही रेडी झाली होती आणि मी छोलेसुद्धा बाहेर काढले होते किचनमधून. मी इथे टाकत होती ग्रेव्ही फोडणीला, थोडीशी आलं लसूणची पेस्ट टाकली आणि त्याच्यानंतर जी बनवली होती कांदा टोमॅटो आलं लसूण आणि दोन तीन काजू अशी ग्रेव्ही बनवली होती, ती मी मस्त तेलामध्ये परतण्यासाठी घातली. आणि एका साईडला माझं कंटिन्युअसली तिकडे लक्ष होतं बाहेर की येत आहेत का, कोण कोण पोहोचले. तोपर्यंत ऋतुजा आली. पुढचे येणारे दोन तीन दिवस मी खूप जास्त बिझी असणार आहे. मी हा ब्लॉग शूट तर करते पण माहीत नाही कधी अपलोड करेन, कारण सगळे आल्यानंतर मी कंटिन्युअसली किचनमध्ये आणि अशी बिझीच राहीन. सगळ्यांबरोबर टाईम स्पेंड करण्यात जास्त वेळ जाईल आणि एडिटिंग किंवा असं व्हॉइस ओव्हर वगैरे करायला वेळ पण भेटला पाहिजे. पण ब्लॉग मी नक्की अपलोड करेन, जसं माझं काम मॅनेज होईल तसं. तुम्ही इथे बघताच आहेत की ताई येऊन पोहोचले. ताई आणि ताईचा मुलगा म्हणजे गणू, दोघंजण आले होते. ताई आली की लगेच हात धुवून किचनमध्ये चालू होते. तिचं असं असतं की तू एकटी कधी करणार, म्हणून मी मदत करते. तिचं आल्या आल्या चालू झालं, कारण तिला पण असं वाटतं ना की मी छोटी बहीण आहे, ती मोठी आहे माझ्यापेक्षा. तर मग तिचं असं असतं की तू एकटीच नको करू, मी करते. मी तिला बोललो होती बस तू आत्ताच आली आहेस, तर तिचं नाही, तिचं तेच चालू होतं. तिला म्हटलं बस थोडा वेळ, मग तोपर्यंत भाजी झाल्यावर मग आपण एकत्र चपाती करूया. भाजी बनवत बनवतच आमच्या गप्पासुद्धा चालू होत्या, कारण ताई आली होती. तर मग फोनवर जेवढं आपण बोलतो तेवढ्याने कधीच आपलं भागत नाही आणि जेव्हा दोन बहिणी एकत्र येतात तेव्हा त्यांच्या अनलिमिटेड गप्पा चालू असतात. त्यामुळे आम्ही दोघीजणी कंटिन्युअसली गप्पा मारत होतो. ताई आल्यानंतर खरं तर वेळ पटकन गेला. एका साईडला माझे हात पण चालू होते आणि ताईबरोबर गप्पा पण मारायच्या चालू होत्या.
ज्या लेडीज खरं तर वर्किंग आहेत त्यांना मला वाटतं प्रॅक्टिस असते. किती पण घाईमध्ये फटाफट जेवण बनवायचं असेल तरीसुद्धा त्या बनवू शकतात. मी असं नाही म्हणत की बाकीच्या लेडीज नाहीत बनवू शकत, सगळ्याच बनवू शकतात. पण मला असं वाटतं की मी तर खूप स्पीडमध्ये जेवण बनवते. मला एक ते दीड ताससुद्धा पुरेसा असतो सगळं जेवण बनवायला. सगळं रेडी झालं होतं आणि फायनली चपात्या बनवायला सुरुवात केली होती मी. आमच्याकडे अशा मोठ्या चपात्या असतात, जे मी आधी पण चपातीची फक्त रेसिपी शेअर केली आहे तुमच्याबरोबर. आणि इथे बघताय ऐन वेळेला चपातीचं पीठ थोडं कमी पडलं, मला अजून तीन चार चपात्याचं पीठ पाहिजे होतं. मग ताईने ते मळून दिलं मला. पट्टापट मी सगळ्या चपात्या आवरून घेतल्या, कारण ह्याच्यानंतर मला थोडं क्लिनिंग पण होतं, झाडू मारून लादी वगैरे पुसून घ्यायची होती. आणि माझं असं असतं ना, कोणी येणार असेल तर सगळं काम आवरून घ्यायचं, लादी वगैरे पुसून, भांडी वगैरे घासून मी फ्रेश होऊन रेडी होऊन राहणार होती. कारण सगळे आल्यानंतर मग त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करणार की हेच सगळं करत बसणार, म्हणून मग मी सगळं फास्ट आवरत होते. आणि मध्येच कॅमेऱ्याकडे लक्ष गेलं तर मी थोडंसं त्याच्यामध्ये पण हाय केलं आणि मग सगळी कामं माझी संपली.
कर कुठे आलाय तू?
केलंय.
अरे कुठे आलाय? आज कुठे आलाय? आणि झोपूला?
अरे
अरे झोपूला टेकू.
आले माझे झबू.
कोण आले जबू? कुठे आलाय तू? कुठे आलाय तू?
गार्गी जागी राहिली आहे आयाश तुझ्यासाठी.
आहे चप्पल काढ इकडं, गार्गीला हाय कर.
बघ आयाश, गार्गी काय बोलते, जागी राहिले तुझ्यासाठी एवढ्या वेळ. हाय कर तिला.
माझे झबू केस कापली तू केस. कोण आहे? कोण आहे? हे म्हणजे झबू. कोण आहे? गार्गी दीदी आहे का? गार्गी दीदी कुठे आहे? गार्गी
फर्स्ट मध्ये गेला, फर्स्ट मध्ये.
हे गार्गी दीदी माहिती आहे हिला. गार्गी दीदी म्हटलं की बोट करते.
कुठे आली तू? कोणाकडे आली?
दीदी कले
अरे डॅडूला कुठे ठेवलाय? डॅडू गावाला गेला पिपरीला.
तिकडे ठेवलाय.
हा माहित आहे मला, डॅडू गावाला गेलाय.
तिकडे.
फायनली तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे की दादा, वहिनी, त्यांची दोन मुलं, ताई आणि ताईचा मुलगा असे आम्ही सगळेजण भेटलो आहोत. आणि आम्ही तीन भावंड भेटल्यानंतर आमची खूप धमाल असते. इकडे तिकडे अजिबात लक्ष नसतं, खूप मस्ती करतो आम्ही, स्पेशली भाऊ.
आज तो कामावरून आलेला म्हणून थोडा थकलेला, थोडा शांत होता. पण आम्ही तिघं एकत्र असल्यावर आम्ही खूप गप्पा मारतो, खूप मजा येते. आणि आता तर आमची मुलंसुद्धा आहेत, ती पण खूप खेळतात, त्यामुळे टाईम कसा जातो हे कळतच नाही. हा स्पेशल मेन्यूचा ताटसुद्धा मी शूट करू शकले नाही, एवढी गडबड झाली होती माझी. त्यानंतर आम्ही छान डिनर केला, खूप छान झाली होती छोलेची भाजी आणि आमरस तर एकदम उत्तमच झालेला. असा मस्तपैकी डिनरचा आनंद घेतला आम्ही सगळ्यांनी. आणि त्यानंतर थोडा वेळ गप्पा मारल्या. थोडा वेळ कसलं, मला वाटतंय भाऊ आल्यापासून आम्ही रोज एक दोनलाच झोपत होतो. छान गप्पा मारल्या आणि मग त्याच्यानंतर आम्ही झोपी गेलो. गेस्ट आल्यानंतर कशा पद्धतीने सगळं आवरता येतं आणि किती फास्ट आपण कामं करू शकतो. जर तीन शेगडीचा गॅस असेल तर अजून फास्ट करू शकतो आपण. हे मी आज तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. जर ब्लॉग इथपर्यंत पाहिला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.